तुमची मम्मी
बघ, शिस्तीन राहा, पहिलेच सांगतं.
हैं, जिन्हें देखकर सभी अपने बंगनाक बचाकर यहाँ से भागने लगता है, जिसे चू नाम का आदमी सहारा देता है।
ला ला.
अरे ये टांगू पण छोड मेरी टांग. हा, इकडे बघ.
अरे, ही चांगली आहे. ही अडावा, ही अडावा. तुमच्या हातात.
कशी दात खाते बघ, दात खाते बघ कशी. मार हिला, मार. धर धर धर. ई, कुदो कुदो हिला, कुदो. धर, मार हिला, मार. धर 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 धर.
घाबरू नका, नाही सांगत, नाही सांगत, घाबरू नका.
घाबरू नका भाई, तुला बोलतो. आणि आता आहे ना, आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बघता होता इकडं फुल जोरान चालू आहे पार्टीसाठी. डान्सर आला आमच्या घरांचा. तर तर आम्ही चाललो.
लागला म्हणजे.
मॅडम.
एक ज्यूस दिला तर बरं होईल.
चाल तिकडे, कसली पसरतोय.
आणि इकडे आहे ना, बनवत ठेवलं आहे तिथं वाक्यांचा काढून मी अजून याच्यात वाक्य टाकलं नाही, अंडा आणि बटाटाच टाकलाय. इथे मम्मी बनवले उपमा. आणि ताईंचा पाणी पण होतंय. स्वतंत्र होतं सगळ्यात. येत अजून झोपलेले आहेत बाहेर, मम्मी आणि ताई करतात उपमा. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आमची इथे काठी चालते आणि मम्मी आत्ता आहे वाटतं. हो, मम्मी साथ आणि इकडं ताई इथे झोपलाय ना अजून आणि आपण झोपलाय. आता बघू कसा काय आहे. आणि आजची सकाळ झाली आमची कुटाळीमध्ये. कालची रात्र आणि आजची सकाळ झाली. आणि जेवणासाठी पप्पा काल मच्छी आणलेली, मम्मीला माहिती आहे का नाही बघू दे चला. आणि इकडे आहे ना, बनवत ठेवलं आहे तिथं वाक्यांचा काढून मी अजून याच्यात वाक्य टाकलं नाही, अंडा आणि बटाटाच टाकलाय. इथे मम्मी बनवले उपमा. आणि ताईंचा पाणी पण होतंय. स्वतंत्र होतं सगळ्यात. येत अजून झोपलेले आहेत बाहेर, मम्मी आणि ताई करतात उपमा.
ताई मारताना सांगा हो.
गुड आफ्टरनून मित्रांनो, आणि माझी मिमिक्रीम करतोय बघ. तर आम्ही चाललो मॅडम.
लागला म्हणजे. एक ज्यूस दिला तर बरं होईल.
चाल तिकडे, कसली पसरतोय. लागला बोलतोय मागे बोलतोय, एक ज्यूस दिला तर बराबर.
ना लागला सिरियसली. असं तर हे केलं तर तुझ्या बघ खाली
मी चालले आता रोंजे नवं हिला वडा आणायचे.
चपला आज ठेवायचा बाबा सगळ्यांनी.
माझी दोन्ही पण तिन्ही पण फ्लिपफ्लॉप धुवून ठेवा. फक्त एक ती बारकी आहे बघ, हलकी लाईट वेट आहे बघ, ती मला फक्त यूजला कर, नाही तर मग ही यूजला ठेव एक कुमाची. त्या दोन्ही पण ठेव जाऊन.
त्या म्हणा.
आम्ही चाललो.
मी तुम्हाला एकच काढले ना, पण पहिलेच सांगते.
चाल तिकडे. आणि चैत्रालीला वडा आणायला गेले ती. हे बघ कशी ए, ए. हावरे.
कांदा भजी कशाला होती. आणि मी भजी आणि वडा घेतला आणि निघलो आम्ही घरी. आणि आम्ही आलो ना आता उसाचा रस घेवायला. आणि आम्ही आहे ना इथं पिताव आणि मम्मी आणि ताईंना पार्सल पण घेतला. आणि पिताव आम्ही आता उसाचा रस. आणि यांना दिला मी जेवायला, या पण बसले जेवायला आणि इकडे मी पण घेतलं जेवण. तर आम्ही मोबाईल बघता बघता जेवतो. आणि आम्ही आहे ना जेवलो, त्याच्यानंतर मी भांडी घासली आणि आता मी आलो रूममध्ये. कुठेतरी गेलं आणि मी आता झोपते. डायरेक्ट कुठे संध्याकाळी, तर संध्याकाळी उठल्यावर भेटू. बाय. आणि आमची इव्हिनिंग झाली आणि हे कुठेतरी गेलं तर ते आलं. आणि इकडं ताई बसल्या, तिकडे चाय पिवायला, इकडे नानी आणि इकडे पप्पा.
काय होता जायला भेट मिला नहीं, वो भी लेते हैं. चला क्या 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 लेगी जरूर मेरे पास यार, भिकमंगा बना दिया मेरे को तूने तो. दे दे माय दे दे ना. आताच आहे ना डाळिंब सोलून घेतला मस्त आहे की लाले लाल डाळिंब खाले खाल.
यो कापून द्या.
इकडे
यो कापून द्यावं लागलाय हो. नाही तशाची वस्तूशी कापते काही समजत नाही देवा.
<laughs> नाही ना, मला आहे ना डाळिंब कापलेला ना खायला, ते शंभरीने ना मला पण पपई कापून द्यायला लागली तिला. हट तिकडं. मला बोलतं पपई कापून द्या बोलतं.
आणि म्हणजे घेतला भाकरी राजा.
हट निघ तिकडं.
एक तर माझ्या भाकरी होता, तोपर्यंत आमचा प्लॅनिंग चाललाय एक खावाला बनवायचा. ओ काय प्लॅनिंग खावाला बनवायचा?
चायनीज भेल बनवायची का उसल पाव गरम गरम?
गरम गरम उसल पाव म्हणजे काय, उसल बनवायचे ते पावाशी खायचे.
हां, पावन भरून खावायची. नको, मग काय वेगळा बनवायचं सांगा. चायनीज भेल बनवायची?
नको.
मग काय? मग काय? फ्रँकी बनवायचं, रोल बनवायचं. ओ बाई.
फोन दे.
बघा फोन बोलून झालो.
हॅलो. मार हिला, मार. धर धर धर. ई, कुदव कुदव हिला, कुदव. धर, मार हिला, मार. धर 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 धर.
नाही सांग, घाबरू नका. नाही सांग, नाही सांग, घाबरू नका.
घाबरू नका भाई, तुला बोलत. धर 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 हिला, धर, कुदव.
मला म्हणतं तुझ्या नवऱ्याचा काही खाता मिळलं नाही. माझ्या म्हणजे तुझ्या सासऱ्याचा काही खाता तर मी बोललो हो बरं.
हं?
मम्मी.
अरे हे टांगू पण छोड मेरी टांग. हा इकडे बघ.
अरे ही चांगली आहे. ही अडावाली बरोबर.
तुमच्या हातात.
कशी दात खाते बघ, दात खाते बघ कशी.
मच्छी नको करू ते. अरे बाबू.
पांगुल गाडी हट.
मम्मी सांगा.
इकडे ते सांगू? ते सांगू?
आणि आता आहे ना मी फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही चाललो. चला ना, काही नाश्ता मग चला.
Bye bye bye.
आम्ही आता फेसवनशी पाव आणायला, बटाटे आणायचे आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर. कढीपत्ता कढी चला.
किती आणायचं?
बटाटी पाव. आम्ही आलो पहिले पाणीपुरी खाताव, त्याच्यानंतर जाऊ पाव वगैरे घेऊ. तिकडून पाणीपुरी खाऊन आता आम्ही आलो पाव नेवाला. तर चलो, आम्ही आहे ना दोन लाद्या पाव घेतलं आणि खाल्लं.
म्हणजे इथून आम्ही कढीपत्ता, कोबी, बटाटे वगैरे घेतली आणि चाललो.
आणि आता आहे ना आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर बघता होता इकडं फुल जोरान चालू आहे पार्टीसाठी. डान्सर आला आमच्या घरांचा. चणा खवाळा आल्या आल्या चणा दिल्या, आता चणा खातो मस्त आहे की. मी आहे ना इथं कोबीचा कांदा कापतोय, बटाटे सोलतोय आणि मी इजेसाठी नवीन टोपी आणली आहे. टोपी तेरे लिए नया टोपी लाया मैं. एक काम कर, त्याला गजरा बनवतो थांब जरा. त्याच्या बुसऱ्याला लावतो गजरा.
मम्मी सांगा हो, सुटली ना केसा काम मारे.
थांब ना जरा, नवीन आणले ना तुला मी.
काहीच नाही, प्रेमान नाही दिलं वाटतं.
दिख रहा तुझे याद.
आणि इकडे आहे ना मी घेतली मिरची कापून, कढीपत्ता, आमची बटाटे पण उकडून झालेले आहेत. तर मी घेते आता उसल बनवायला. आणि इथे बसतो भाजी. खाणार आहो का नाही?
पायावर लात काला मिळतो, छातीवरच मार ना, चांगला बोलतो.
चुकून लागलं ना नाही मारणार,
सकाळचे पाया पराचा, संध्याकाळचे लात द्यायची.
चुकून लागली.
मी नाही सांगले तेव्हा दिसली ना तुला ती.
बनवायला तिकडे येणार हाव का नाही? बनवायला कला जेवायचा म्हणून हौशीन.
चला आज तुला बनवायला लागला तर तुझी हवावरी टाईट झाली.
हवा टाईट नाही आली, मी चांगला मिरची कापून
हा मग दर पिरिया मी पण आता ना म्हणा बोलायचा.
बोला.
एकदा की बनवायला घेतला असतं तुझी हल्ली आवरी हवा टाईट झाली. काय तू काय बघतोय? नाकांबोट घालीन. काय आहे?
इकडे आहे ना उसल झालेले आहे, ते आता मी ठेवते आणि घेते भांडी घासायला. चलो. आणि इकडे आहे ना मी ताई सांगितलं बघा उसल पाव बनवून इकडे दोघ जण खाता. इकडे बघ. आणि इकडं आतमध्ये आमचा माणूस फुगलाय, थांबा दाखवतो.
मिलता है, जिसे देखकर उसके होश उड़ जाते हैं। इसी बीच आइलैंड से होकर दुश्मनों के बॉम्बर प्लेन गुजरने लगते।
काय?
प्लॅनिंग कोणी केलं रे बनवायचा? हां.
मी काय प्लॅन नव्हता केला.
मग फुगून कोण बसला?
डोका खाऊ, कॅमेरा बंद कर.
रागवायला कोणी पाहिजे?
बंद कर बोललो ना.
नाही करणार. स्वतः कसं चालू ठेवता कॅमेरा? दिसू दे लोकांना कसं रागवून बसलेलं असता तुम्ही. बोलला कोण कोणला? रागवलाय कोण र? हं, बोललेला कोण?
डोका खाऊ नको जरा.
ब्लॉग चालू आहे, दिसू दे सच्चाई. सगळ्यांना वाटत असेल मी फुगून बसत.
हा, दिसू दे जा. हा, दिसू दे जा.
इकडं बघून बोला ना मग. एवढा येतो.
मन नका बोलू. डोकं खाऊ नको.
पहिले ब्लॉगमध्ये सांगा का रागावलो तुम्ही.
डोका खाऊ नको, पहिलेच सांगतो तुला मी.
काय करशाल? काय करशाल? काय करशाल?
अरे.
काय करशाल? अरे, काय करशाल?
शिस्तीन राहा.
आजचा थंबनेल गाईज, <laughs> चैतू रागवला.
डोका खाऊ नको, पहिलेच सांगतो तुला मी. अच्छा.
लागल.
मग जा ना तिकडे, डोका गेला का ते मम्मी.
तुमची मम्मी झोपली.
मी झोपली तर जा.
तुमची मम्मी झोपली.
बघ, शिस्तीन राहा, पहिलेच सांगतो.
हैं, जिन्हें देखकर सभी अपने बंकर्स और घरों में छुपकर लाइट्स ऑफ कर देते हैं। मौके का फायदा उठाकर पार्क यून को एक खुफिया जगह पर लेकर आता है, जो उससे कहता है कि मुझे सब पता चल गया है। यहाँ जितने भी कोरियन मजदूरों की मौत होती है या उनके साथ कोई हादसा होता है तो उनके मुआवजे का आधा तुम्हारा और आधा शिमाजाकी के अकाउंट में जाता है। ये सुनकर यून हैरान रह जाता है और खुद को बचाने के लिए झूठ कहता है कि उसे फंसाने की कोशिश की जा रही है।
यून.
यहीं ली और सोही भी थे, जिन्होंने इन दोनों की बातें सुन ली थी। इसी बीच हाशिमा पर एक जोरदार धमाका किया जाता है, जिसमें शीमा मारा जाता है। वहीं जापानी अपने आप को बंकर्स में बंद कर कोरियंस को मारने के लिए छोड़ देते हैं। वहीं यून आग बचाकर यहाँ से भागने लगता है, जिसे चू नाम का आदमी सहारा देता है, पर यून उसे भी मार देता है क्योंकि उसने भी वो अकाउंट रिकॉर्ड देख लिया था।
ला ला.
पर हर क्राइम की तरह इस क्राइम पर भी ली और सोही की नजर पड़ जाती है। अब यमाड़ा को सीनियर ऑफिसर का फोन आता है, जो कि उसे बताता है कि हिटलर मारा जा चुका है और अमेरिका ने हिरोशिमा पर बम बरसाए हैं।
आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.